श्री गुरुदेव दत्त. दत्त संप्रदाय याचं वैशिष्ट्य असं आहे की दत्त हा देवही आहे आणि गुरुही आहे आणि त्यामुळे दत्त संप्रदायाला खूप महत्त्व आहे. दत्त संप्रदायाने अनेक संप्रदाय निर्माण केले आणि वारकरी संप्रदाय असेल, दत्त संप्रदायाच्या शिवाय इतर काही संप्रदाय आहेत, ते संप्रदाय देखील दत्ताला मानतात, जसं की महानुभाव संप्रदाय आहे. अनेक संप्रदाय हे दत्ताला मानणारे आहेत. तर त्यामुळे दत्त म्हणजे प्रत्यक्ष, दत्त म्हणजे वर्तमान, दत्त म्हणजे वास्तव. आणि दत्तामध्ये जे तीन तत्व आहेत ईश्वराचे, ते तिन्ही तत्व असल्यामुळे विश्व, विष्णू आणि शिव या तीन तत्वांचा समावेश असल्यामुळे दत्त ही देवता पूर्ण पुरुषाची सगुण रूप म्हणून आपण त्याच्याकडे पाहू शकतो. दत्ताच्या संदर्भामध्ये वासुदेवानंद सरस्वती यांनी एवढं महान काम केलं आहे की आज जी संपूर्ण भारतभर गुरुपीठं आहेत त्या गुरुपीठांचं पुनरुज्जीवन करण्याचं श्रेय जे जातं ते टेंबे स्वामींना जातं. त्यामुळे दत्त संप्रदायामधले जे तीन अवतार आहेत, एक श्रीपाद श्रीवल्लभ, दुसरे नरसिंह सरस्वती आणि तिसरे अक्कलकोटचे स्वामी. आणि आपण जर लक्षात घेतलं तर तेराशे वीस ते तेराशे पन्नास हा केवळ तीस वर्षाचा काळ आहे श्रीपाद श्रीवल्लभांचा. आणि अक्षरशः अठ्ठावीस वर्षानंतर लगेचच नरसिंह सरस्वतींचा जन्म आहे तेराशे अठ्ठ्याहत्तरमध्ये आणि चौदाशे बावीस ते चौदाशे चौतीस अशी बारा वर्ष ते वाडीला राहिलेत आणि पुढे तेवीस वर्ष ते गाणगापूरला राहिलेत आणि नंतर त्यांचं श्री शैल्य गमन झालेलं आहे. तेव्हा वाडी असेल, गाणगापूर असेल, कुरवपूर असेल, पिठापूर असेल, या ठिकाणी अनंत लीला आहेत. पण मला असं वाटतंय की मी साधारणतः एकोणीसशे नव्वदच्या दशकापासून दत्तधामच्या गुरुपीठाशी जोडलेला आहे. माझे गुरु परमपूजनीय पारनेरकर महाराज आहेत, ते मी एकोणीसशे नव्याण्णवला गुरु दीक्षा घेतली, पण त्यापूर्वीपासून मी या गुरुपीठाशी जोडला आहे, ते आज तगायत. या ठिकाणी दिनांक दोन जानेवारीपासून इथे पारायण चालू आहे. हे दासगणू महाराजांनी लिहिलेल्या पोथीचं पारायण आहे, ज्याच्यामध्ये वेदरुचा वगैरे नाहीत. जसं मामा देशपांडेंची प्रत आहे तशीच ही प्रत आहे. आणि त्यामध्ये एक वैशिष्ट्य आहे की साई भक्त असलेले, पांडुरंग भक्त असलेले दासगणू महाराज दत्ताची पोथी लिहित आहेत आणि या पारायणातून मकरंद महाराजांनी तीन क्रांत्या केल्या असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि त्यामध्ये पारमार्थिक क्रांती तर आहेच आहे, पण सामाजिक क्रांतीसुद्धा आहे. पारमा पारमार्थिक क्रांती कशी म्हणाल तर या ठिकाणी अनेक संप्रदायांना त्यांनी जोडून घेतलं आहे. त्यानंतर अनेक गुरुपीठांना जोडून घेतलेलं आहे. आपण व्यासपीठावरचं जर चित्र बघितलं तर आपल्याला लक्षात येईल. आणि दत्त संप्रदायाचं पूर्ण प्रकट स्वरूपसुद्धा या कार्यक्रमात आहे. आणि सामाजिक क्रांती कशी म्हणाल तर ज्या स्त्रीचा सन्मान करावा, स्त्रीला पूज्य मानावं अशी संस्कृती मांडते. पण आपण बघितलं की प्राचीन काळापासूनही आजही स्त्री सुरक्षित नाही. आणि अशा काळामध्ये स्वतः चॅरिटी बिगिन्स ॲट होम, तेव्हा मकरंद महाराजांच्या सहचारिणी मानसीताई ह्या स्वतः पोथी वाचतायत, संहितेचं वाचन करतायत. आणि आज जवळपास अकराशेच्या आसपास या ठिकाणी महिला उपस्थित आहेत. आणि त्यामुळे दत्ताचं चरित्र वाचण्याची संधी, त्यांना कुंकुमार्चन करण्याची संधी, त्यांना व्यक्त होण्याची संधी, अशी एक सामाजिक क्रांतीसुद्धा त्याने घडवून आणलेली आहे. आणि या संपूर्ण कार्यक्रमामध्ये कुठंही बाबागिरी नाही, कुठंही अंधश्रद्धा नाही, तर आजच्या काळाला अनुरूप कालसापेक्ष, कालातीत आणि कालोत्तीर्ण अशा तीनही बाबी ज्या समारंभात मला पाहायला मिळाल्या ते हे पारायण असं म्हणता येईल. आणि त्यांची अनेक मोठे मोठे संकल्प आहेत. आणि दोन हजार पंचवीसच्या नोव्हेंबर डिसेंबरमध्ये गाणगापूरलाही कार्यक्रम आहे. तेव्हा मनपूर्वक मी परमपूजनीय मकरंद स्वामींची कृतज्ञता वाचकांच्या वतीनं व्यक्त करतो. आणि भगिनींना, महिलांना, माता भगिनींना जो या ठिकाणी एक मोठा स्कोप दिला, स्पेस दिली व्यक्त होण्यासाठी आणि त्यांना चरित्र वाचनाची, त्याबद्दल जेवढं बोलावं तेवढं कमी आहे. आपल्या चॅनलनी ही संधी दिली तेव्हा आपल्या चॅनलला सुद्धा मी आभार व्यक्त करतो, धन्यवाद देतो. गुरुदेव दत्त.
अध्यात्मावर अशीच माहिती मिळवण्यासाठी देव माझा चॅनलला सबस्क्राईब करा.